सुरुवातीला एक महत्वाची मोठी बातमी समोर येते. Parbhani मधील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणामध्ये एक अपडेट हाती येते. पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश हे दिले गेलेत. प्रकाश आंबेडकर यांनी कोर्टामध्ये बाजू मांडलेली होती. सोमनाथच्या आईच्या वतीनं याचिका दाखल करण्यात आलेली होती. प्रकाश आंबेडकर यांची आज सायंकाळी 5 वाजता पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे अशी माहिती मिळते. एक महत्वाची मोठी घडामोड, पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश आता कोर्टानं दिलेले आहेत. संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले गेलेत. प्रकाश आंबेडकर यांनी एक कोर्टात याचिका दाखल केलेली होती आणि त्यांनी त्या संदर्भात युक्तिवाद केलेला होता, बाजू मांडलेली होती. सोमनाथच्या आईच्या वतीनं ही याचिका दाखल होती आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता या अपडेट संदर्भात प्रकाश आंबेडकर यांची आज सायंकाळी 5 वाजता पत्रकार परिषद होणार आहे अशी माहिती मिळते. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मोहसिन, एक महत्वाची अपडेट म्हणावी लागेल, पोलिसांवर आता गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. एकंदरीत सविस्तर काय घडामोड आहे?
ऋतुजा, अत्यंत ही मोठी घडामोड म्हणावं लागेल, कारण आपण जर बघितलं Parbhani तल्या हिंसाचारानंतर अनेक लोकांना अटक करण्यात आलं होतं. त्यात सोमीनाथ सूर्यवंशीला देखील अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर पोलीस कोठडीत जे आहे तर सॉरी न्यायालयीन कोठडीत असताना त्याचा मृत्यू झाल्याचं जे आहे तर समोर आलं होतं आणि त्यानंतर या सगळ्या पोलिसांच्या मारहाणीतच त्याचा मृत्यू झाल्याचा देखील दावा तिच्या आईनं केला होता. आणि या सगळ्या प्रकरणात छत्रपती संभाजीनगरच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठात जे आहे तर प्रकाश आंबेडकर यांनी जे आहे तर याचिका जी आहे तर ती दाखल केली होती. याचिका ही सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने दाखल केली होती, मात्र बाजू जी आहे तर प्रकाश आंबेडकर यांच्याकडून मांडण्यात आली होती. यावर गेल्या 2 महिन्यात अनेक सुनावण्या देखील झाल्या आणि त्याचा आज जे आहे तर निकाल आला, ज्यात जे आहे तर न्यायालयाने या सगळ्या प्रकरणात जे संबंधित पोलीस आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची आणि मोठी घडामोड म्हणावं लागेल, कारण की या सगळ्या प्रकरणात जे आहे तर सोमीनाथला पोलिसांकडून जे आहे तर मारहाण करण्यात आली होती आणि अत्यंत बेदमपणे ही मारहाण करण्यात आल्याचा आरोप जे आहे तर सोमीनाथ सूर्यवंशीच्या आईने केला होता आणि त्या मारहाणीमुळे जे आहे तर सोमीनाथचा मृत्यू झाल्याचा देखील त्यांचा आरोप होता. या सगळ्या घडामोडीनंतर आपण बघितलं तर Parbhani त अनेक मोर्चे देखील झाले, आंदोलन झाले, मुंबईपर्यंत रॅली देखील काढण्यात आली होती आणि ह्या सगळ्या प्रकरणानंतर प्रकाश आंबेडकर यांनी जे आहे तर सोमीनाथ सूर्यवंशीची जी आहे तर बाजू न्यायालयात मांडली होती आणि अखेर या सगळ्या प्रकरणात आता पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची घडामोड या सगळ्या प्रकरणात असणार आहे. विशेष म्हणजे आता या सगळ्या प्रकरणात प्रकाश आंबेडकर संध्याकाळी 5 वाजता पत्रकार परिषद घेणार आहे आणि या पत्रकार परिषदेत ते नेमकं काय मुद्दे मांडतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून जो चर्चेत असलेलं हे प्रकरण जे होतं सोमनाथ सूर्यवंशीची मृत्यू प्रकरण, या सगळ्या प्रकरणात आता पोलिसांना दोषी ठरवण्यात आलेला आहे आणि पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे देखील आदेश दिलेले आहे. जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार एक DYSP दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत या सगळ्या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्याचे आदेश देखील दिल्याचं जे आहे तर सांगितलं जात आहे. मात्र यावर अजून जे आहे तर अधिकृतरित्या कोणतीही बाजू जी आहे तर प्रकाश आंबेडकर असतील किंवा सूर्यवंशी कुटुंब आहे त्यांच्याकडून मांडण्यात आलेले आहे. त्यामुळे नेमकं आज कोर्टात काय काय घडलं हे सगळं जे आहे तर प्रकाश आंबेडकर जे आहे तर आपल्या पत्रकार परिषदेतून सांगणार आहे. मात्र या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत.
अगदी. आणि मोहसिन, हे अत्यंत महत्त्वाचं मोठं अशी ही अपडेट आहे. थोडं विस्तारानं सुद्धा जाणून घ्यायचं आहे, कारण आता हे स्पष्ट झालेलं आहे की पोलीसच यामध्ये दोषी आहेत आणि या संदर्भात थेट आता कोर्टानं आदेश दिलेले आहेत. एकूण किती पोलिसांचा यामध्ये समावेश होता, काय महत्त्वाची नावं होती, या संदर्भात काय सांगाल?
ऋतुजा, पहिल्या दिवसापासून हे आरोप झाले होते, कारण सोमनाथ सूर्यवंशीचा हिंसाचारात कोणताही सहभाग नसल्याचा जे आहे तर त्याच्या कुटुंबियांकडून सांगितलं जात होतं. सोमनाथ सूर्यवंशी हा उच्च शिक्षित तरुण होता, तो त्या सगळ्या हिंसाचारात कुठेही तो सहभागी नव्हता. मात्र तरीही त्याला आरोपी करण्यात आलं आणि त्याला आरोपी केल्यानंतर पोलिसांनी जे कोम्बिंग ऑपरेशन जे राबवलं होतं त्यात त्याला पकडण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्याला अटक केल्यानंतर बेदम मारहाण जे आहे तर पोलिसांनी केल्याचा आरोप झाला होता. त्यानंतर हे सगळं प्रकरण जे आहे तर आपण बघितलं तर महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटले.
अगदी. मोहसिन, काही क्षणांसाठी तुला थांबवतीये. आपल्यासोबत सुषमा अंधारे जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई नमस्कार. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. सूर्यवंशी प्रकरणामध्ये आता पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचा आदेश कोर्टानं दिलेला आहे. पहिली प्रतिक्रिया.
या संदर्भाने मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी स्वतः नागपूरला पत्रकार परिषद घेऊन संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ त्यांचे निलंबन करून त्यांच्यावर कारवाई करावी असे म्हटले होते आणि त्यानंतर विद्यमान गृहमंत्र्यांनी एका पोलीस अधिकाऱ्याचे फक्त निलंबन झाल्याचे सभागृहाच्या पटलावर सांगितले होते. मात्र तरीही आमची इतर 2 पोलीस अधिकारी आणि एक पोलीस कर्मचारी यांच्या निलंबनासाठीची मागणी होती, परंतु जाणीवपूर्वक या सगळ्यांमध्ये सरकार पक्षाकडून दिरंगाई केली गेली, किंबहुना सरकार पक्षाने अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्याचेच प्रयत्न केले गेले. मात्र आम्ही माननीय न्यायालयाचे आभार मानतो की या निमित्ताने न्यायालयाने चळवळीतून आलेल्या लोकांच्यासाठी एक दिलासादायक निर्णय दिलेला आहे. जीव सोमनाथ सूर्यवंशीचा याने परत येणार नाही, मात्र सोमनाथ सूर्यवंशीची हत्या ज्या अमानुष पद्धतीने झाली किमान त्याला वाचा फुटलेली आहे आणि एका अर्थाने हा न्याय देण्याचा प्रयत्न या निकालातून झालेला आहे. आता सरकारने तरी तात्काळ हे गुन्हे दाखल करून घ्यावेत. असेच गुन्हे अक्षय शिंदे प्रकरणात सुद्धा दाखल करायला सांगितलेले होते, मात्र त्यातही अजूनही चालढकल होत आहे.
सुषमाताई, आणखी एक महत्वाचं, ते पोलीस नेमके कोण होते, त्यांची नावं काय होती, ज्या संदर्भात आपण सुद्धा आवाज उठवला होता किंवा त्या संदर्भात आपण तक्रार दाखल केली होती?
Parbhani च्या नवामोंढा पोलीस स्टेशन मधला एक, मला आता नेमकं नाव आता या क्षणाला आठवत नाहीये, मात्र यातले एक जे होते ते LCBचे आणि दुसरे जे होते ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अशा दोघांच्या संदर्भाने. आणि यावर मी विभागीय IG असणारे शहाजी उमापजी यांची स्वतः Parbhani त जाऊन भेट घेतली होती आणि Parbhani तल्या सगळ्या आंदोलकांच्या सह आम्ही शहाजी उमापजी यांच्यासोबत यावर चर्चाही केलेली होती आणि त्यानुसार शहाजी उमाप साहेबांनी हा सगळा रिपोर्ट हा गृह मंत्रालयाला पाठवला होता, ज्यानुसार गृहमंत्र्यांनी एका पोलीस अधिकाऱ्याचे निलंबन केले, मात्र दोन पोलीस अधिकाऱ्यांचे निलंबन केलेले नाही. मी आपल्याला हा फोन ठेवल्याबरोबर याची सगळी माहिती इत्थंभूत ट्विट करते आणि माहिती देते.
अगदी ताई, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी आणि या प्रतिक्रियेसाठी. तर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार धरून Parbhani एलसीबीचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना तातडीनं बडतर्फ करण्याची मागणी आंबेडकरी अनुयायांची होती. त्या संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. Parbhani मधील आंदोलक आशिष वाकोडे हे जोडले गेलेले आहेत. आशिषजी, या पूर्ण प्रकरणामध्ये ही महत्वाची अपडेट म्हणावी लागेल, कारण आता थेट आदेश कोर्टाने दिलेले आहेत पोलिसांवर कारवाई करण्याचे. आपण या सगळ्या संदर्भात सातत्यानं लढा दिलेला होता. पहिली प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे.
गेल्या 6 महिन्यापासून आम्ही या प्रकरणामध्ये लढाई देत आहोत. Parbhani पासून आम्ही न्याय मागण्यासाठी मुंबईपर्यंत पायी लॉंग मार्च काढला. त्याच्या पहिले सुद्धा आम्ही 1 महिना Parbhani त आम्ही आंदोलन केलं आणि सातत्याने आम्ही जे आंदोलन आणि चळवळ सुरू ठेवली, त्यामुळे आज कुठंतरी हा न्याय भेटलेला आम्हाला दिसतोय. हायकोर्टाने जो आदेश काढलेला आहे गुन्हे दाखल करा आणि त्यांना बडतर्फ करा, ही आमची प्रमुख मागणी पहिल्यापासून होती आणि आज कुठंतरी आमच्या लॉंग मार्चला आणि आंबेडकरी चळवळीला Parbhani ला न्याय भेटलेला आम्हाला कुठेतरी दिसतोय.
आणखी एक महत्वाचं, एलसीबीचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना तातडीनं बडतर्फ करण्याची मागणी अनेक आंबेडकरी अनुयायांनी केलेली होती, आंदोलकांनी सुद्धा केलेली होती. इतर अशी कोणती नावं होती यामध्ये प्रामुख्यानं, ज्या संदर्भात आपण काही खुलासा कराल, काही नावं सांगू शकाल?
औंढा पोलीस स्टेशनचे जे API होते तुर्नर, हे तुर्नर नावाचे API हे मुख्य आरोपी आहेत. यांनी जे सोमनाथ सूर्यवंशीला जे मारणाऱ्यामधला हा मुख्य आरोपी आहे, यांनी अतिशय जास्त प्रमाणामध्ये त्याला मारहाण केली, दारू पिऊन मारहाण करण्याचं काम त्या ठिकाणी झालं. त्यानंतर सुलोचना गाडेकर नावाची एक महिला कॉन्स्टेबल, त्यांनी सुद्धा त्याला तिथं मारण्याचं काम केलं. मोईज खान नावाचा एक कॉन्स्टेबल, त्यांनी सुद्धा त्याला मारण्याचं काम केलं. आणि या सगळ्याचा मास्टर माइंड जो होता तो अशोक घोरबांड होता. याच्या नेतृत्वामध्ये हे सगळं कॉम्बिंग ऑपरेशन नावाखाली भीम सैनिकांना मारण्याचं काम सुरू यांनी केलं होतं त्या दिवशी.
या सगळ्या संदर्भात अधिकची काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे का? कारण या सगळ्या संदर्भात आज प्रकाश आंबेडकर सुद्धा पत्रकार परिषद घेणार आहेत. त्यांनी कोर्टामध्ये अगदी सविस्तर बाजू मांडलेली होती सोमनाथच्या आई यांच्या वतीने.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी जी न्यायिक बाजू धरून ठेवली होती त्याबद्दल त्यांचं आमच्या लॉंग मार्चतर्फे आम्ही आभार मानलेला आहे. पण काही मुद्दे अजूनही या ठिकाणी झालेले नाहीत मॅडम. एक कसं आहे, जे मुलं होते 32 मुलं ज्यांना मारहाण झाली होती त्याच्यातले 25 ते 27 मुलं फ्रॅक्चर होते आणि त्यांना तिथल्या जो वैद्यकीय अधिकारी मेडिकल करण्यासाठी आला होता त्यांनी त्यांना फिट असल्याचं सर्टिफिकेट दिलं आणि त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं की फिट नसलेला माणूस जो फ्रॅक्चर आहे, ज्याच्या ब्लडमध्ये गाठी झालेल्या आहेत, त्यांना तुम्ही जेलमध्ये कसं काय टाकू शकता? आणि ते बाहेर आल्यानंतर त्यांनी डॉक्टरकडे जाऊन तपासणी केल्यावर एकाला हार्ट अटॅक आला, अनेक जण पायाचं फ्रॅक्चर, कोणाचं हाताचं फ्रॅक्चर, असे सगळे मिळून या प्रकरणामध्ये सगळेच मिळालेले होते. डॉक्टरपासून, पोलीसवाल्यापासून, जेलरपासून तर Parbhani चे मेन मेन जे पोलीसवाले आहेत, मोठे मोठे अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये सगळेच सामील आहेत. ते जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत अजून या प्रकरणात न्याय पूर्णपणे भेटणार नाही.
अगदी आपण या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया दिली त्यासाठी आभारी आहे. तर आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिकची माहिती जाणून घेऊयात. मोहसिन, आपण आत्ताच सुषमा अंधारे यांच्याशी बोललो, आशिष वाकोडे जे आंदोलक होते त्यांच्याशी सुद्धा बातचीत केलेली आहे. अनेक नावांचा त्यांनी यामध्ये उल्लेख केलेला आहे. ती नावं नेमकी कोणकोणती आहेत, त्यांची पार्श्वभूमी आणि या संपूर्ण गुन्ह्यामध्ये किंवा या घटनेमध्ये त्यांचा समावेश कसा होता यावर एक प्रकाश टाकाल.
ऋतुजा, नक्कीच माझ्याकडे तेच नावं मी तुम्हाला सांगणार होतो. जी यादी आहे आणि ज्या लोकांवर हे सगळे आरोप झालेले आहेत. मुळात नेमकं प्रकरण काय झालं होतं की जेव्हा Parbhani त हिंसाचार झाला त्यानंतर पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबवलं आणि काही वसाहतींमध्ये घुसून संशयित आरोपींची धरपकड केली. मात्र यावेळी धरपकड करताना त्यांना पोलीस स्टेशनला नेऊन बेदम मारहाण केल्याचा आरोप झाला आणि यात काही पोलिसांवर हे सगळे आरोप झाले. त्यात पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड.
त्यांची भूमिका मांडली आणि उलट सोमनाथ सूर्यवंशीला त्या कस्टडीमध्ये पोलिसांनी मारलंच नाही अशा प्रकारची भूमिका घेतली आणि त्यांना सोमनाथ सूर्यवंशींना म्हणजे त्याचा हार्ट अटॅकनी मृत्यू झाला, पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झाला नाही अशी भूमिका गृहमंत्री आणि सरकारने मांडली.
विजय वडेट्टीवार बोलतायत, थेट जाऊयात.
परंतु आज हा खून पोलिसांच्याकडून झाला हे आता सिद्ध झालं आहे आणि म्हणूनच माननीय उच्च न्यायालयाने या ठिकाणी एक जोरदार चपराक यांना दिलेली आहे, सरकारला दिली आहे, पोलिसांना दिलेली आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा आदेश न्यायालयाने दिला, त्याचा आम्ही स्वागत करतो. एक तरुण वकील, एका तरुण वकिलाचा बळी घेण्याचं पाप या राज्यातील राज्यकर्त्यांनी केलं होतं. यांच्याकडून न्यायाची अपेक्षा आम्हाला मुळीच नव्हतीच, पण ती अपेक्षा न्यायालयाने पूर्ण केली आणि यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे, पोलिसावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत. हे खऱ्या अर्थानं ही सोमनाथ सूर्यवंशी आणि त्यांच्या कुटुंबाला प्रथमदर्शनी आता न्यायाला न्याय मिळताना आम्हाला दिसतो आहे. म्हणून सर्व आम्ही म्हणून न्यायालयाचं आम्ही स्वागत करतो, हायकोर्टाच्या आदेशांचं आम्ही स्वागत करतो. सोमनाथ सूर्यवंशी जी का पुलिस ने पुलिस कस्टडी में जो खून किया था, जहाँ पे Parbhani में संविधान चौक में जो घटना घटी, उसके बाद में सर्वप्रथम इसको लेकर हमारी।